महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त ट्रॅफिकची समस्या कुठं असेल तर आपल्या हडपसरमध्ये Solapur road, Nagar road, Pune Nashik road आणि तळेगाव चाकण शिक्रापूर रोड. चाकणच्या ट्रॅफिकच्या प्रश्नावर गेल्या वर्षी माझ्या विरोधात निवडून आलेल्या उमेदवारांनी चाकणच्या ट्रॅफिकच्या प्रश्नावर काही केलं नाही. आजही चाकणची ट्रॅफिक आहे तशीच आहे, वाघोलीची ट्रॅफिक आहे तशीच आहे, आपल्या उरुळी कांचनच्या इथं असलेला ट्रॅफिकचा खोळंबा आहे तोच आहे. केंद्रामधून एकही रुपयाचा निधी आणला नाही, सिंगल नवा रुपयाचा निधी आणला नाही. जे काय जाहिराती आणि स्टंटबाजी चालू आहे ती मी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये मंजूर केलेल्या प्रकल्पाचीच जाहिरातबाजी चालू आहे. कामं केल्याचा अभिनय करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, विकास कामं तर केली नाही, परंतु विकास कामं केल्याचा अभिनय त्यांना चांगला जमतो आणि म्हणून कुठेतरी आता भावनेचा आधार घ्यायचा. गेल्या दीड वर्षामध्ये खासदार नसताना, काही पद नसताना या मतदारसंघातल्या जवळजवळ साडेचारशे पाचशे गावांना मी निधी देऊ शकलो, साडेसातशे गावांना मी व्हिजिट केल्या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं. कारण त्याचं कारण या राज्य सरकारनं आम्हाला ताकद दिली विकास कामाच्या माध्यमातून.